Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
वंचित बहुजन आघाडी पनवेल महानगरातील खांदा कॉलनी विभागाचे कोषाध्यक्ष पुंजाजी तायडे गुरुजी यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या सहा मार्च दोन हजार चोवीस या दिवशी नेरूळ येथील रामलीला मैदान येथे होणाऱ्या पनवेल महानगरपालिका व नवी मुंबई यांच्या संयुक्त सत्ता परिवर्तन महासभा व सभेसाठी पन्नास हजार रुपये दान करून वंचितच्या सभेला आर्थिक मदत केली आहे. तसेच वंचित बहुजन आघाडी महानगरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक तसेच भारतीय बौद्ध महासभा माजी पदाधिकारी, सर्व समाज बांधवांना विनंती केली की वंचित बहुजन आघाडी पक्षाला आर्थिक मदत करून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा हात मजबूत करा.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी अध्यक्ष यांची सहा मार्च दोन हजार चोवीस या दिवशी जाहीर सभा लावण्यात येत आहे. तरी या सभेला आम्ही मी पुंजाजी तायडे गुरुजी बौद्धाचार्य या सभेसाठी पन्नास हजार पन्नास पन्नास हजार रुपये धम्मदान देत आहे. तरी सर्व खांदा कॉलनीतील उपासक उपासिकांनी या सभेसाठी आपल्या परीने जे काही योगदान देता येईल ते या बाबासाहेबांच्या मोमेंटसाठी देण्याचा प्रयत्न करावा, अशी मी वंचित बहुजन आघाडीच्या खांदा कॉलनी शहर कोषाध्यक्ष या नात्याने आपणा सर्वांना जाहीर करत आहोत. जय भीम, जय संविधान.